नमस्कार मंडळी, मी Pallavi Dhuri आणि ही आहे दुर्वा धुरी. तर आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आता जात आहोत दुर्वा दिदीच्या छोट्या सिस्टरचा बर्थडे साजरा करण्यासाठी गावाला. तर आम्ही करणार मालाडवरून गावाला प्रवास, कुडाळ येथे, पिंगुळी पिंगुळी येथे. तर आमचा प्रवास पहा, चला आमच्यासोबत गावाला चला. तर आमची तयारी झालेली आहे, दुर्वा पण तयार झालेली आहे आणि आता आमचं सर्व सामानसुद्धा भरून झालेलं आहे. चला तर आम्ही तुम्हाला दाखवतो आमचा गावचा प्रवास. आम्ही गावाला जाण्यासाठी ही बॅग भरून घेतलेली आहे आणि ही एक बॅग भरून घेतलेली आहे. तर आता आम्ही जाणार, हा बॅग घेऊन जाणार आम्ही आता गावाला. चला आता आम्ही प्रवास करत आहोत. चल बाबू, दुर्वा लिफ्ट लिफ्ट. तर आम्ही आमचं सामान आणि दुर्वा आणि दुर्वाचे बाबा असे आम्ही सगळेजण गावाला आता जात आहोत. चल चल चल, बटन दाब, बटन दाब जा. चला चाललो आम्ही आता बिल्डिंगमधून बाहेर, खाली ग्राउंड फ्लोअरला आलो. आता तिथून रिक्षा घेऊन मालाड स्टेशनला जाणार. मालाड स्टेशनवरून जाणार CSMTला. बाय, आम्ही चाललो, आम्ही चाललो फिरायला. तरी आता आम्ही निघालो आहोत इथून मालाडवरून. आता रिक्षा घेऊन, रिक्षा बघून मालाड स्टेशनला जाणार. म्हणजे आम्ही चाललो आता रामनगरवरून मालाड स्टेशनला रिक्षाने. आता आम्ही चाललो मालाडवरून दादरला. बाय बाय ग. तरी आता आम्ही आलो आहोत दादरला. तर दादरवरून आम्ही जाणार CSMTला. दुर्वा पण बसले आहे इथे, आम्ही ट्रेनची वाट बघतोय. तर आता आम्ही चाललो दादरवरून CSMTला. छत्री विसरून गेला तो आला छत्री घेऊन. आता आम्ही आलो आहे CSMTला. तर आम्ही आता जाणार लाईन लावायला. आम्ही आलो आहोत CSMTला आणि मँगलोर रेल्वेसाठी एवढी लाईन लागली आहे. आम्ही पण रांगेत आहोत. तर बघूया आता किती वेळा येते ती. टायमावरच येणार. सगळीजणं थांबले आहेत मँगलोर एक्सप्रेसची वाट पाहत. इकडून गाड्या येत जात आहेत रेल्वे. आम्ही चाललो आहोत मँगलोरच्या डब्यात चढत आहोत.
तर आता इथून आमचा प्रवास CSMT वरून कणकवली इथे होणार. आम्ही चाललो गावाला. बाय बाय का बाय. आम्ही चाललो गावाला. तुम्ही पण या आमच्यासोबत. गाडी मस्त रिकामी आहे. दुर्वा मस्त झोपली आहे. पुढे पुढे सीट भरते, पण आता सध्या तरी रिकामी आहे मँगलोर गाडी. आता थोड्या वेळाने सुटेल. आता किती वाजले आहे? 9:24 झालेले आहेत. निघाले आहे CSMT वरून. 9:54 झाले आहेत, 58. तर आता पुढे ट्रेन ठाण्याला थांबेल, तेव्हा बघूया किती वाजता ठाण्याला जाते ती. चला, आता आम्ही चाललो गावाला. ए, चालली ट्रेन. बाय बाय गो बाय. आता आमची 10:45ला ट्रेन ठाण्याला आली आहे. ठाण्याला थांबली आहे. तर ठाण्याला आता पॅसेंजर भरत आहे. जास्त गर्दी नाही. बघूया आता किती भरते. आता एवढे एवढे सगळेजण असं बसले आहे, गर्दी एवढी नाही. बघूया आता किती होते ती. चला तर आमची ट्रेन ठाण्यावरून चालली आहे. 10:50 झाले. बाय बाय कर ठाणे. Bye bye.
Bye.
Bye bye. चाललो आम्ही ठाण्या पुढे, ठाण्यावरून पुढे पुढचा प्रवास.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye. आता आलो आपण दिवा जंक्शनला. दिवा जंक्शनला काही ट्रेन थांबणार नाही. 11:02 झाले. चालली दिवा जंक्शनवरून परत फास्ट. आमची ट्रेन आता 11:34ला आली आहे पनवेलला. तर ही दुर्वा काय बडबडते, काय झालं काय माहिती. आता आमची चालली तर ट्रेन पनवेलवरून निघाली आहे पुढच्या. आता डायरेक्ट रत्नागिरीला थांबेल मला वाटतं. बघूया कुठे थांबते. आणि तो बुबू काय खातोय काय माहिती. बाय बाय कर. चाललो आम्ही पुढच्या प्रवासाला.
चाललो बुबू.
आता रत्नागिरी स्टेशन आलाय. 4:54 झाले. रत्नागिरी स्टेशन बांधतायत मला वाटतं. हे बघ रत्नागिरी.
आता रत्नागिरीतले लोक उतरले आहे. थोड्या वेळाने परत गाडी सुरू होईल. तर रत्नागिरी गाडी 4:56 म्हणजे 5 वाजता पोचली.
चाय घ्या, चाय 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 चाय.
इकडे पण चाय आले.
चाय चाय बिना अदरक वाला चाय चाय
चाय चाय.
चाय चाय चाय.
5 वाजून गेले. दुर्वा उठली आहे. आता बघूया किती वाजता गाडी सुटते ती. रत्नागिरीत आली आहे गाडी 5 वाजता सकाळी. कुठे आली गाडी?
काय झालं?
रत्नागिरीमध्ये आली आणि रत्नागिरीवरून सुटत आहे. 5, 5:15ला चालली गाडी रत्नागिरीवरून पुढे 5:15.
आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. कृपया ध्यान दीजिए. कोचुवेली से आने वाली अमृतसर को जाने वाली
रत्नागिरी लोहमार्ग पोलीस ठाणे. चला, आता आमचा पुढचा प्रवास चालू झाला.
रत्नागिरी आलेलं आहे आणि आम्ही आता फुल एक्साइटमेंटमध्ये आहोत. कुडाळ स्टेशन कधी येते, कुडाळ नाही, कणकवली स्टेशन कधी येत आहे ते आणि आम्ही कधी उतरतो आणि आमच्या घरी कधी जातो. Full excitement.
May I have your attention, please? 12483.
काम चालू आहे मला वाटतं स्टेशनचं.
कधी बनणार काय माहिती नाही.
At 5 hours 35 minutes in the morning.
चला मंडळी, आता आमचा थोड्याच वेळात स्टेशन येताना 7:22 झाले, 7:30 लागत तरी येईल. आता आम्ही उतरणार आहोत. आता आम्ही बोजा बिजा घेऊन तयारी लागलो आहोत, सामान आपला घेऊन.
नाही तो आमचंच हा?
नाही बोललोय.
आमचं.
चला तर आमची ट्रेन कणकवलीला आली आहे. जवळजवळ ट्रेन 1.5 तास लेट झाली. 6 वाजताची ट्रेन 7:30 वाजता आली. इथे आमचा ट्रेनचा प्रवास संपला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
चला तर आम्ही चाललो आता रिक्षाने.
हो, चला लवकर.
तर आम्ही आता चाललो कणकवली स्टेशनवरनं ST स्टँडवर रिक्षाने. स्थानकला 8 वाजत आले, अजून एक उशिरा झाली ट्रेन. तर आता आम्ही जाणार कुडाळला बसने. तर आम्ही चाललो आता कणकवली स्टेशनवर कुडाळला. चाललो आम्ही दिदीकडे. बाबू बोल बाय बाय. चालली आपली बस ती बघ. तर आम्ही आता आलो कुडाळ बस स्थानकला. तिथून आम्ही रिक्षा करून जाणार मावशीकडे, पिंगुळीला मावशीच्या घरी. कुडाळ स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. चला तर मंडळी, आता आम्ही कुडाळ स्टेशनवरनं चाललो मावशीच्या घरी, पिंगुळी सराफदारवाडीमध्ये. दुर्वाकार रिक्षा आम्ही उतरलो, रिक्षा गेली. अशा प्रकारे आमचा प्रवास झाला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही मावशीच्या घरी जातो आतमध्ये. बाय बाय, भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.